नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. आता हे अंधेरीकडचे व्यापारी आहेत.
चल जाएंगे दो चार दिन में.
गाय बघा मित्रांनो तुम्ही.
बारह बारह धोई बोलो.
तर मित्रांनो, आता गाय बघा तुम्ही, गायचा कास बघा.
और दादा गाभन है, गाभन दूसरे मध्ये.
दुसऱ्यामध्ये आहे का भाऊ?
तीसरे में, तीसरे में चार दात.
तिसऱ्यामध्ये का? तर बघा मित्रांनो, तिसऱ्यामध्ये फक्त.
तीसरे में बारह बारह धोई.
पहिले बारा बारा निकाला इसका. तर बघा मित्रांनो, मागच्या वेळेला तिने बारा बारा लिटर दूध दिलेलं आहे एका टायमाला. अभी क्या कीमत है भैया इसकी?
बोलने की पंच्याऐंशी, पंचहत्तर को देने की.
अ, जने लेके गाभन है अभी?
गाभन है, गाभन.
अभी गाभन है क्या?
हाँ, आठ एक दिन लेंगे.
कितने दिन बाकी है? आठ एक दिन लेगी. तर मित्रांनो, गाय बघा तुम्ही, आठ एक दिवस बाकी आहेत गायला. मोठी गाय आणलेली आहे मित्रांनो. गायचा कासवर पण तुम्हाला एक अंदाज लागून जाईल. का की खरेदी राहते भाई आपली?
खेड़े पे की आजू बाजू का सिल्लोड तालुका.
खेडे पे किस? हां, बरोबर. तर बघा मित्रांनो, खेड्यावरची खरेदी राहते त्यांची आजूबाजूची. हे बघा, एक नंबर क्वालिटीची गाय आहे. ठीक आहे भैया. यांच्याकडे मित्रांनो नेहमी गाय अवेलेबल असतात. गाई वगैरे बघा तुम्ही. आता ही पूर्ण दावण त्यांचीच आहे. ही बघा.
ये दूसरे से बैठी छह दांत.
हे दुसरे आहे का भैया?
हाँ, दस ग्यारह दस ग्यारह धुई थी.
एक टाइम दस ग्यारा धुई हुई आहे. तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडे चांगल्या दुधाच्या गाय अवेलेबल असतात.
दूसरे से कारण है, दूसरे में.
अभी दूसरे में है क्या? इसका कितना बोला भैया?
इसके पंचहत्तर.
पंच्याहत्तर बोल रहे. अं, तर मित्रांनो बघा, या गायचे पंच्याहत्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे. मोठ्या गाई आहे, व्यवहारात कमी जास्त होतं हे सांगायची किंमत असते.
पंचहत्तर बोलने की.
जर कोणाला गाई खरेदी करायची असेल तर शनिवारचा बाजार असतो, तर नक्की या. अं, आपलं गाव कोणतं?
अंधारी, सिल्लोड तालुका.
अंध अंधारी, सिल्लोड तालुका. क्या नाम भाई अपना?
सादिक कुरैशी.
नंबर बोलो तुम्हारा.
इक्यानवे तीस पैंतीस सोलह चौहत्तर.
हमेशा अपने पास गाय मिल जाएंगी?
हमेशा जगहों पर भी गाय मिलेगी अपने पास, घर पर भी गाय मिलेगी.
बरोबर, अपने घर पे भी गाय मिल जाएंगी और बाजार में शनिवार के दिन मिल जाएंगी. चलेगा. तर बघा मित्रांनो, अं, शनिवारच्या दिवशी इथं बाजारामध्ये गाय मिळतील आणि त्यांचा घरी पण अं, गाय मिळतील मित्रांनो अंधेरीला. आता गाय बघा तुम्ही, एवढ्या भारी भारी गाय आणलेल्या. आता एक गाय बघा.
ये दो दांत बच्चा है, पहला रू बच्चा दो दांत,
आता बघा मित्रांनो, ही पहिला रू मध्ये दोन दाते फक्त बघा.
दोन दांत करो,
अरे वा, ही फक्त दोन दात आहे बघा. गाय बघा तुम्ही, एक नंबर क्वालिटी गाय आहे भैया.
दो दांत बच्चा, दो दांत. और क्या लगेगी अभी देखो.
और लगेगी. तर बघा मित्रांनो, फक्त दोन दात आहे, पहिल्या ज्योताची आहे. अशा गाई खरेदी करायच्या असल्या तर भाऊचा नंबर आपण दिलेला आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये, तर तसं संपर्क करून घ्या. लो भैया.
हे बघा, गाई म्हणजे गाई आणलेली आहे त्यांनी, एवढ्या भारी भारी गाई आणलेली आहे. हे बघा, गाईंची क्वालिटी बघा तुम्ही आता. आता ही गाभण आहे मित्रांनो बघा. त्या गाभण आहे का शेटे?
हाँ, गावन आठ दिवस बाकी.
हे गाभण आहे क्या? आठ दिवस बाकी है. क्या बोले इसके?
इसके पंचानवे बोले.
पंच्याण्णव. तर बघा मित्रांनो, हिचे पंच्याण्णव आता असं सांगत आहेत किमती.
गाभण वासरी आहे.
गाभण आहे का?
गाभण आहे, छेदात बैडी आहे.
छेदा ते
हा, छेदात बैडी, छेदात.
छेदा ते.
हा.
तर गाई वगैरे बघा मित्रांनो तुम्ही आता. तुम्हाला आपण या पूर्ण व्यापाऱ्यांच्या गाई वगैरे दाखवतोय. आता इकडे एक दावण आहे व्यापाऱ्यांची, त्यांच्या पण तुम्हाला आपण गाई वगैरे. कितने है भैया?
चार चार
चार गाय है क्या?
ये गाभन है, दस बारह दिन बाकी है.
हे गाभण आहे क्या? तर बघा मित्रांनो, ही गाभण आहे तोलवारची. बघा, क्या कीमत है भाई इसकी?
इसकी बोलने पचपन है.
बोलने के पचपन.
हाँ,
कैसी चलेगी दूध को ये?
दूध को चलेगी आठ नौ आठ नौ लीटर एक टाइम में.
एक टाइम को आठ नौ लीटर चलेगी. तर गाय बघा मित्रांनो. कितने जाऊ गाय भैया ये?
दूसरे में दूसरे में छह दस.
छे दात आहे क्या? तर बघा मित्रांनो, फक्त सहा दाती गाय, पंचावन्न सांगायची किंमत. ये वाली
और ये छह दस का पहला रो पाँच पाँच लीटर दूध चालू इसको.
ये भी छे दात. कितना दूध है?
पाँच पाँच, दोनों टाइम का दस.
पाँच पाँच है. दोनों टाइम का दस लीटर.
हाँ,
इसका कितना बोला भैया?
इसकी बोलने पैंतीस है.
बोलने के पैंतीस.
हाँ,
तर बघा मित्रांनो, जे बोलायचे पस्तीस हजार रुपये.
और ये भी एक जने वाली है.
ये भी एक जनेल है.
हाँ,
इसका कितना है?
बारह लीटर दूध चालू है. छः.
इसको बारह लीटर दूध चालू है.
हाँ, छः छः.
छः छः. अरे वाह,
कल फिर कारोड़े
कितने दिन की जनेल है?
जनने को महीना भर होगा उसको.
महीना भर हो गया है क्या? बरोबर. ये वाले भैया
ये सत्रह सत्रह लीटर दूध दी थी
ये सत्रह अठारह लीटर दूध देती. जनेल है क्या? गाभन
एक टाइम में सत्रह. हाँ,
गाभन है क्या?
गाभन है, दस बारह दिन बाकी है बहटी के.
दस बारह दिन बाकी है, गाभन है.
लंबी लचकी ऊंची पूरी देखो कितनी तो.
हाईट तो एक नंबर आहे. तर बघा मित्रांनो, आता ही गायची क्वालिटी बघा तुम्ही, जात बघा तुम्ही गायची.
हाँ, छाती लेवल लग जा रही हो.
क्या बोलने की कितना है इसका?
इसकी बोलने का एक बीस है.
एक बीस.
हाँ,
दूध को कैसी चलेगी?
दूध को सत्रह सत्रह लीटर.
सत्रह सत्रह लीटर.
हाँ, वैसा बीस बीस काढ़ा पण अपन सत्रह सत्रह बोर्ड.
सतरा बोलने की, बरोबर.
हाँ,
तर मित्रांनो बघा, गायची किंमत एक लाख वीस हजार रुपये, सतरा लिटरची गॅरंटी राहणार आहे मित्रांनो.
तो पूरी गाय बताओ तल्ले से नीचे से ऊपर तक.
छाती इतनी गाय डायरेक्ट.
छातीतनी गाय आहे, बरोबर आहे.
हाँ
हे बघा मित्रांनो, छातीत और गरीब आहे, शांत.
हाँ, ये देखो मांडे डाल के बढ़िया भाया बारीक बच्चे.
हाँ हाँ
ये देखो
बरोबर बरोबर, एकदम गरीब है.
बहुत ढिल्ली ऐसी लगती, कास को चलती ना कास को.
ऐसी चलती तब ऐसी लगती. ये वाली भी अपनी क्या भैया?
हाँ, ये वाली भी अपनी है.
जनेली?
ये जनी भी रात में जनी है.
ये रात में जनी.
ये भी दांतों में चार दांत है.
ये दांतों में चार दांत है.
हाँ,
क्या भाव इसका?
इसके बोलने के पैंसठ है.
बोलने के पैंसठ,
हाँ, पचास पचपन आगे तो भी दे देंगे.
पचास पचपन आएंगे तो दे देने की.
हाँ,
दूध कितना बोला इसका?
ये दूध चलेंगे अठारह लीटर, नौ नौ.
नऊ नऊ लिटर.
हाँ, ये देखो ना कास
तर बघा मित्रांनो, नऊ नऊ लिटर चालणारी गाय आहे हे बघा.
शराफत
आता यांच्याकडे मित्रांनो, अं, भैया आपण कोणचं गाव आपलं?
शराफत की कैसे माल फुकट है. अंधारी, तालुका सिल्लोड.
अंधारी, तालुका सिल्लोड. तर बघा, अंधारीचे आहेत. आता त्यांच्या छातीला एवढी हाईटची गाय आहे मित्रांनो, छातीला लागते त्यांना हे बघा. आणि त्याचीच हाईट अगोदर जास्त आहे आणि त्यांच्या छातीला लागत आहे ती गाय.
पंधरा सोळा लिटर दूध काढा भाई.
हो हो बरोबर. अं, भैया अपना नाम क्या?
बाबा पटेल, अंधारी, तालुका सिल्लोड. सत्त्याण्णव सत्त्याण्णव छेसष्ट सत्याऐंशी पंच्याऐंशी त्रेपन्न.
जोर से नंबर बोलो. बरोबर, चलेगा.
कॉन्टॅक्ट करो भाई, किसू काय लागी.
बरोबर. तर बघा मित्रांनो, हे पण सिल्लोड तालुक्याकडचे व्यापारी आहेत. ही गाय बघा, एक नंबर गाय आणलेली त्यांनी. ते पण त्यांची, या गाई पण त्यांची आहे. आता तुम्हाला जर काही खरेदी करायचं असल्यास संपर्क वगैरे करून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. आता कसं आहे, काही शेतकरी किमती वगैरे सांगत नाही, अं, कॅमेऱ्यासमोर येत नाही, त्यामुळे आज आपण तुम्हाला स्पेशल व्यापाऱ्यांच्या गाय दाखवलेल्या आहे.